घरी मीटर नसताना गरीब महिलेला पाठविले 2190 रुपयाचे बिल. वीज मंडळाचा अजब कारभार. कुंभारगाव उपकेंद्राचा भोंगळ कारभार उघडकीस. नमस्कार, बहुजन इंडिया न्यूज टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊयात ताज्या घडामोडी. अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी तालुक्यातील मुरादेवी येथील एका गरीब महिलेला घरी मीटर नसतानाही तब्बल 2190 वीज बिल पाठवण्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. मुरादेवी येथील रोजंदारीवर मजुरी करणाऱ्या या महिलेच्या नावावर मीटर लागल्याचे दाखवून महावितरणकडून अवाच्या सव्वा बिल पाठवण्यात आले. बिल पाहून ती सुद्धा स्तब्ध झाली. महिलेने तात्काळ महावितरण कार्यालयात संपर्क साधला, परंतु समाधानकारक उत्तर न मिळाल्याने ती अतिशय हताश झाली आहे. सदर प्रकारामुळे कुंभारगाव येथील महावितरण उपकेंद्राचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आला असून गावकऱ्यामध्ये या प्रकरणी संतापाची लाट उसळलेली आहे. या प्रकरणावर महावितरणचे अभियंता भूषण गावडे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी माहिती घेऊन सांगतो असं सांगितलं. दरम्यान या प्रकरणावर गावकऱ्यांनी चौकशी करून जबाबदारावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. बहुजन इंडिया न्यूज टुडेसाठी मुख्य संपादक मनोज मेळेसह मी रामबीडकर, अंजनगाव सुर्जी, जिल्हा अमरावती.
मोहम्मद रईस.
कहाँ के है तू?
हम मुरई के रहने वाले.
मुरा, ये पूरा कौन सा है?
औरंगपुर.
क्या हो गया ये बिल का क्या है?
ये हमको मीटर नहीं आया.
हाँ.
बिल आ गया.
कितना आ गया बिल?
2200 रुपये.
मीटर तुम्हारे घर नहीं है क्या?
नहीं, मीटर आया नहीं अभी.
कितने बिल आ गए तुमको?
दो आ गए.
कितने कितने रुपए का?
पहले 120 का आया.
हाँ.
और दूसरा 2200 रुपये का.
2200.
2200 कितने वो? 20 रुपए.
हाँ.
म्हणजे मीटर दिलंच नाही, पण बिलच दिलं आहे 2200 70 रुपये.
बिलच आलं. हाँ. हाँ.